आज वैशाख वद्य द्वादशी. सद्गुरू चिन्मयानंद महाराज श्री क्षेत्र उमरखेड यांची आज पुण्यतिथी. आदिनाथांपासून सुरू असलेली थोर अशी गुरुपरंपरा चिन्मयमूर्ती संस्थान उमरखेड येथे आपल्याला आज पाहायला मिळते. याच परंपरेतील नित्यानंद महाराजांचा अनुग्रह घेतलेले आणि महाराष्ट्रामध्ये शीघ्रकवी आणि प्रतिभावंत असे साहित्यिक म्हणून सुप्रसिद्ध असलेले मातापूरच्या रेणुकेचे आणि भगवान दत्तात्रयांचे परम उपासक असलेले विष्णुदास महाराज, ज्यांनी आपल्या उत्तरायुष्यामध्ये उमरखेड परंपरेतील नित्यानंद स्वामींचा अनुग्रह घेऊन त्यांच्याकडून संन्यासाची दीक्षा घेऊन श्री पुरुषोत्तमानंद सरस्वती असं नाव धारण केलं आणि त्यांचा पुरुषोत्तमाश्रम आपल्याला आजही मातापूर म्हणजेच श्री क्षेत्र माहूर येथे पाहायला मिळतो. त्या महान प्रतिभावान अशा विष्णुदासांनी सद्गुरू चिन्मयानंद महाराजांचं अष्टक आपल्या ओघवत्या अमृतवाणीतून आपणा सर्वांसाठी ग्रथित करून ठेवलेलं आहे. श्री गुरु दत्तधाम श्री क्षेत्र गोंदी आज सद्गुरू चिन्मयानंद महाराज उमरखेडकर यांच्या पुण्यतिथीच्या परमपावन अशा मुहूर्तावरती हे दुर्मिळ असं अष्टसात्विक भाव जागृत करणारं चिन्मयानंद महाराजांचं अष्टक त्यांच्या चरणी सादर समर्पित करीत आहे. नमो मोरया शारदा मोरयानी, गुरु सच्चिदानंद कैवल्यदानी, गुरु शंकराचार्य आचार्य माळा, गुरु चिन्मयानंद स्वामी दयाळा.
दया सागरा भाग्यवंता उदारा, आलो आपुली कीर्ती ऐको निदारा. आजी लाभली ही भली पुण्यवेळा, गुरु चिन्मयानंद स्वामी दयाळा. तुची शत्रूचा शत्रू आजान बाहू, तुझ्या वीण मातृपितृ आजान बाहू. तुची या जगाच्या जीवाचा जिव्हाळा, गुरु चिन्मयानंद स्वामी दयाळा. रजाचाश्रये शत्रू साही तमाते, गमे प्रेरिता हित आहित माते. म्हणोनी आली भोगणे बंदिशाळा, गुरु चिन्मयानंद स्वामी दयाळा. अभिमान माझा मला काळ झाला, आही पाळीला झोंबला काळ झाला. आता सोडवी शीघ्र वैद्या नकुळा, गुरु चिन्मयानंद स्वामी दयाळा. जरी मी आहो सर्वथा पापराशी, तरी आत्मज्ञाना नळे काप राशी. स्वये स्पर्शिल्या उद्भवे दिव्य ज्वाळा, गुरु चिन्मयानंद स्वामी दयाळा.
जरा व्याधीची लागली से उपाधी, कशाची सुषुप्ती सुखाची समाधी. म्हणूनी आली भोगणे बंदिशाळा, गुरु चिन्मयानंद स्वामी दयाळा. करीना जशी व्यंग.